गगनबावडा तालुक्यातील या बचत गटांच्या उत्पादनाला कायमस्वरूपी बाजारपेठ मिळावी, त्यांना उत्पादनं बनवता यावीत यासाठी जिल्हा परिषदेनं गगनबावडा इथं भव्य इमारत उभारली आहे. पण या इमारतीच्या ठेकेदारानं काम अर्धवट ठेवलंय. संपूर्ण इमारतीच्या भिंतींना गिलावा झालेला नाही, तर खिडक्या, दरवाजे, फरशा अशी कामं रेंगाळली आहेत. लाखो रुपये खर्चून महिला बचत गटांसाठी उभारलेली इमारत कधी पूर्ण होणार असा स्थानिक महिलांचा प्रश्न आहे.
गगनबावडा तालुक्यातील बचत गटांसाठी एक भव्य इमारत बांधण्याची संकल्पना जिल्हा परिषदेनं आखली. पंचायत समितीमार्फत गगनबावड्यातील कस्तुरबा गांधी बालिका विद्यालयाच्या पिछाडीस इमारतीचं काम सुरू झालं. लाखो रुपये खर्च झाले, पण अजूनही इमारत अर्धवट अवस्थेत आहे. वरिष्ठ अधिकारी किंवा स्थानिक लोकप्रतिनिधींचं या कामाकडे पूर्ण दुर्लक्ष आहे. परिणामी शासनाचे लाखो रुपये अक्षरशः धूळ खात पडले आहेत असं म्हणावं लागेल. संबंधित ठेकेदाराला पंचायत समितीकडून कामाची बिलं वेळच्या वेळी मिळाली, पण महिला बचत गटांसाठी बनवली जाणारी इमारत अजूनही पूर्ण झालेली नाही. अनेक भिंतींना गिलावा केलेला नाही, खिडक्या दरवाजे बसलेले नाहीत, फरशीचं कामही पूर्ण झालेलं नाही. पण त्याबाबत पंचायत समितीच्या प्रशासनानं किंवा पदाधिकाऱ्यांनी तोंडातून चकार शब्दही काढलेला नाही. परिणामी आता जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी यात लक्ष घालून गगनबावड्यातील ही इमारत बचत गटांना वापरता येईल यासाठी प्रयत्न करावेत अशी मागणी होतीये. सध्या तरी या इमारतीचा वापर मोकाट जनावरांकडून होतोय, त्यामुळे महिलांच्या आर्थिक उन्नतीसाठी घोषणा करणाऱ्या महायुतीच्या लोकप्रतिनिधींनी गगनबावड्यातील ही इमारत पूर्ण करण्यासाठी निर्देश द्यावेत अशी अपेक्षा आहे.